नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे रवी मीराला सांगू लागतो की तो प्रेमात पडला आहे, पण त्या मुलीला कसं सांगावं हेच कळत नाही. तेव्हा मात्र मीरा त्याला सांगते की तुम्ही काळजी करू नका, प्रत्येक मुलीला प्रेमाची फिलिंग ही फार वेगळी आणि स्पेशल व्हावी असं वाटतं, त्यामुळे तुम्ही काहीतरी स्पेशल असं करा. आणि तेवढ्यातच हे सांगताना तिथे सत्या येतो आणि सत्या जोरातच ओरडतो आणि म्हणतो, ए रवी, तू काय ऐकू नको बाबा, इकडं बस, मी काय सांगतो ते ऐक. हे प्रेमाविमात पडायचं नाही बरं का अजिबात, त्याच्यात पडलं ना की फारच वाईट होऊन जातं. आता आपल्या पंकजचंच घे की एकीच्या नादी लागला तर ती पैसे घेऊन पळून गेली आणि दुसरी बघ अशी डोक्यावर येऊन बसली आहे. त्याच्यामुळे हे प्रेम बीम आहे ना, या गोष्टीच्या मागे काय आपण पडायचं नाही, ही गोष्ट काही चांगली नसते. इकडे मात्र मीरा रवीला प्रेमाबद्दल चांगलं शिकवत असते, परंतु सत्यजित मात्र आता रवीला सांगत असतो की प्रेम किती वाईट आहे. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सगळेजण जेवत असतात तेव्हा सत्यजित निरुपमाला म्हणतो, तुला काही लाजबीज वाटते का नाही ग, अजून बाप घरी आलेला नाही आणि तू मस्त जेवायला बसली. तर तेव्हा ती म्हणते, ते काय लहान बाळ आहे का, येतील की घरी. आणि तेवढ्यात आता अजूनच सत्यजितला राग येतो म्हणून तो उठून उभा राहतो आणि तिला सांगू लागतो, धूमकेतू, मी जाऊन बापला बघून येतो, मी यांच्यासारखा निर्लज्ज नाही. आणि असं म्हणून तो बाहेर पडणार इतक्यातच त्याचं लक्ष दरवाजाकडे जातं आणि दरवाजामध्ये त्याला कोणीतरी आल्याचं जाणीव होती म्हणून तो बघतो तर सगळे कपडे खराब झालेले असतात आणि अचानक त्याची नजर जाते तर त्याच्या लक्षात येतं की त्याचे वडीलच आहे आणि त्याच्या वडिलांच्या अंगावर पूर्णपणे चिखल माती हे उडालेलं असतं. हे बघून आता सत्यजित आणि मीराला प्रचंड टेन्शन येतं. मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता माही मात्र अभिला सांगत असते, तुला माहिती नाही माझी मॉम कशी आहे, ती खूप सीन क्रिएट करते. आणि तेवढ्यात देविका मात्र सीमाला माहीचा फोटो दाखवत म्हणत असते की माझ्या या मुलीला तुम्ही किडनॅप केलेलं आहे. दुसरीकडे अक्षयला मात्र रमाचं मंगळसूत्र मिळतं आणि तो फारच इमोशनल होतो. आणि इकडे माही मात्र तिच्या आईसमोर रमाच्या गेटअपमध्ये येते आणि बोलू लागते की कोण आहे या, मी यांना ओळखत नाही. तेव्हा देविका म्हणते की तू काय असा अवतार करून घेतलेला आहे. दुसरीकडे अक्षय मात्र आता आनंदला आग्रह करतो की आपण रमाचे सगळीकडे पोस्टर लावूया. आणि इकडे देविका नीलला घडलेला सगळा प्रकार सांगून तिथून बाहेर पडते आणि आता देविकाचं म्हणणं नीलला पटतं, त्यामुळे तो फोन करून माहीला इकडे बोलून घेतो, आपल्याला लग्न करायचं आहे असं सांगून तो तिला बोलावून घेतो. हे मात्र नैना ऐकते. त्यानंतर नैना तिला विचारते काय झालं, तर माही सांगू लागते की आम्हाला लग्न करायचं आहे, त्यामुळे आता आम्ही जाणार आहोत. आणि इतक्यात आता तिला प्रचंड धक्का बसतो, त्यामुळे आता माहीचं वागणं काही नैनाला पटत नसतं, कारण आता तिची खरी गरज इथे असते. दुसरीकडे मात्र सीमाला हे सगळं कळतं तेव्हा सीमा तिला म्हणू लागते की तू हे फार चुकीचं वागते आहे, आत्ता खरी गरज आहे रमाची या घराला. तेव्हा मात्र माही म्हणते, तुम्ही फक्त तुमची गरज बघता आहे ना, माझं काय आहे तुम्ही बघत नाही, माझ्याविषयी तुम्हाला काही नाही पडलेलं, तुम्ही सेल्फिश आहात. असं म्हणून आता ती तिथून बाहेर पडते. इकडे मात्र सीमा तिला फारच अडवण्याचा प्रयत्न करते, पण ती कोणाचंही ऐकून घेत नाही. दुसरीकडे ती नीलला भेटते आणि नील तिच्याशी लग्नाबद्दल बोलत असतो. तेवढ्यात देविकाला माही दिसते आणि माही आता देविकाला बघून पुन्हा एकदा टेन्शनमध्ये येते. त्यानंतर मात्र आता दोन्ही बाजूनी माही अडकलेली असते. इकडे आता अक्षय रमाचे सगळे पोस्टर सगळ्यांना दाखवत असतो. काही गुंड ते पोस्टर बघून म्हणतात की असं घरामध्ये असतं आपल्या मटेरियल तर आपण घरातनं बाहेरच नसतो पडलो. आणि हे ऐकून आता अक्षयचा राग अनावर होतो आणि तो त्या गुंडांना फार मारतो. त्यामुळे आता इथे अक्षय एकटा असल्यामुळं ते सगळे गुंड मिळून सुद्धा अक्षयला मारतात. आणि इकडे आता अक्षयला मात्र सगळ्या गुंडांकडनं फारच त्रास होत असतो. शुभविवाह मालिकेत आपण बघणार आहोत की अभि मात्र आता सगळ्यांना जाब विचारत असतो. तेव्हा अथर्व सांगतो, हे बघ, जरी तुला असं वाटत असेल ना तू आईसोबत आहे, तर इथे आकाश पण एकटा नाहीये, मी त्याच्यासोबत आहे, असं अथर्व त्याला खडसावून सांगतो. दुसरीकडे मात्र अभि म्हणतो, बरोबर आहे, आता तुम्ही सगळे एक टीम झाला आहात ना. तेव्हा मानसी म्हणते, मला कळते आहे तुमची आईबद्दलची भावना, पण अथर्वला पण त्रास होतो आहे ना, तो सुद्धा आधी आईंची बाजू घेत होता, पण खरं खोटं कळल्यावर मात्र आता त्यांनी लगेच पाठ फिरवली आहे ना, मग तुम्हाला हे कळत नाही का, असं म्हणून ती आता अभिला खूपच बोलू लागते. तेव्हा मात्र पौर्णिमालाही राग येतो. त्यानंतर मानसी बोलते की तुम्हाला खरंच लक्षात येत नाही का खरं खोटं काय? तेव्हा पौर्णिमा तिला बोलते की आता तू तुझ्या मोठ्या धीराशी या भाषेत बोलणार आहे का? तेव्हा मात्र मानसी म्हणते, नाही, मला नात्यांची मर्यादा कळते, म्हणूनच मी त्यांना सांगते आहे की तुम्ही चांगलं वाईट हे ओळखा आणि आता आईंची साथ सोडून द्या. जसं अथर्व आकाशला साथ देतो आहे ना, तसंच तुम्ही करायला हवं, असं ती सांगत असते. आणि आता हे मात्र अभि आणि पौर्णिमाला पटत नसतं, त्यामुळे त्यांना प्रचंड राग येतो. इकडे अभि आकाशला सांगतो की तू आणि तुझ्या बायकोनी मिळून आम्हाला इथे व्हिलन म्हणून उभं केलेलं आहे, पण मी कोणालाच सोडणार नाही. आणि त्यानंतर मात्र आता अभि दोघांनाही धमकी देतो. इकडे मात्र आकाश खूप अपसेट असतो, तो काही खात नाही. त्यामुळे आता भूमी त्याच्याजवळ ताट घेऊन येते आणि म्हणते की तू या गोष्टीला नकारच देणार नाही. आणि त्यानंतर त्या ताटामध्ये केक असतो आणि हे बघून आकाश म्हणतो, का आहे आज? तर तेव्हा ती सांगते की आज ही बातमी दिली होती ना मी तुला आनंदाची, बाळाची, त्या गोष्टीला तीन महिने झाले आहे, तर तू खाशील ना आता केक? आणि आता त्यामुळे आकाशलाही फार आनंद होतो. दुसरीकडे भूमीला अभिच्या रागाची भीती वाटत असते आणि हे मात्र ती मानसीला बोलून दाखवते. इकडे मात्र मानसीलाही आता काळजी वाटू लागते आणि भूमीही प्रचंड टेन्शनमध्ये असते.
आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता किचनमध्ये स्वीटी आणि सीमा दोघी जणी काम करत असतात. तेव्हा सीमा आता मुद्दामूनच स्वीटीला त्रास देण्याचं ठरवते. तेव्हा तिळगुळाचे लाडू करायचे असतात आणि सीमा तिला सांगते, तुला नक्की जमेल ना? तर स्वीटी हो म्हणते आणि त्यावर सीमा तिला सांगत नाही. त्यामुळे स्वीटी असं हातावर घ्यायचं का असं विचारते. तेवढ्यात सीमा होकार देते आणि तीळ आणि गूळ ती पूर्ण हातावर घेते आणि गुळाचा तिला प्रचंड चटका बसतो. त्यामुळे ती जोरात ओरडते. खाली कढईसुद्धा सांडून जाते आणि तिच्या आवाजामुळे आता घरातील सगळेच जण माणसं जे बाहेर पतंग उडवत असतात ते सगळे धावतच आतमध्ये येतात की काय झालं, कशाचा आवाज झाला म्हणून सगळे धावत पळत येतात. इकडे शुभा आणि यशवंतसुद्धा पळतच जातात की हा स्वीटीचा आवाज आहे, नक्की कसला गोंधळ आहे असं म्हणून ते धावत पळत जातात. आणि इकडे यशवंत मात्र सांगू लागतो की तू इथेच लपून राहा, तू येऊ नको तिथे. तेव्हा मात्र आता शुभाचे भाऊ तिथेच लपून राहतात. दुसरीकडे आता स्वीटीला प्रचंड चटका बसलेला असतो, त्यामुळे ती खूपच आरडाओरडा करत असते. घरातील सगळेजण तिथे जमल्यावर ते विचारू लागतात की काय झालं, तेव्हा मात्र ती सांगू लागते आणि इतक्यात आता प्रचंड तिच्या हाताला भाजलेलं असतं हे सगळ्यांना दिसतं, त्यामुळे त्यांना फारच काळजी वाटते. त्यानंतर मकरंद तिच्या हातावर गार पाणी टाकू लागतो, परंतु तरीही तिला खूप त्रास होतो, त्यामुळे ती तिथून निघून जाते. इकडे आता शुभा तिला म्हणते, तू चल माझ्यासोबत. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता स्वीटीच्या हातावर मात्र शुभा मेहंदी लावते आणि तिला विचारते, आता बरं वाटतं आहे का तुला, आता गार वाटेल, एकदम छान वाटेल. तर तेव्हा स्वीटीच्या डोळ्यात पाणी असतं आणि ती म्हणते, हो मला आता बरं वाटतं आहे, पण माहीत नाही मेहंदीमुळे की तुमच्या प्रेमामुळे. आणि हे ऐकून मात्र आता शुभा तिच्याकडे अगदी भावनिक दृष्टीने बघते. दुसरीकडे मात्र यशवंत आता सगळ्यांना सांगतो की मकरंदचं लग्न झाल्यावर आम्ही मात्र इथून कायमचं निघून जाणार आहे. दुसरीकडे मात्र शुभा आणि स्वीटीमधली जवळीक बघून सीमाला प्रचंड राग येत असतो आणि जेव्हा यशवंत हे सगळ्यांना सांगतो तेव्हा मात्र तिथले काही लोक म्हणतात, अरे तू ऑफिसमधनं जरी रिटायर झाला असला तरी पण आई बाबा म्हणून तू कधीही रिटायर होऊ शकत नाही. आणि शुभा मात्र आता त्याच्याकडे आश्चर्याने बघते. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपण बघणार आहोत की आता भास्कर मात्र इथे नंदिनीच्या घरी तिच्या वडिलांना धमकी द्यायला आलेला असतो आणि सांगतो की तुम्ही विसरलात का, मी तुम्हाला या बिझनेसमध्ये आणलं आहे, मी तुम्हाला सगळं शिकवलं आहे, तुमची बुद्धी कशी चालवायची हे सगळं मी शिकवलेलं आहे आणि आता तुम्ही माझंच ऐकायला नकार देता आहे आणि एवढ्या मोठ्या आवाजात कोण बोलतं आहे हे मात्र आता नंदिनीला प्रश्न पडलेला असतो. त्यामुळे तिला फारच आश्चर्य वाटतं आणि ती बाहेर येऊन बघण्याचा प्रयत्न करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र नंदिनीचे बाबा सांगू लागतात, मला सगळं मान्य आहे, पण मुलांच्या मनाविरुद्ध कसं जायचं रे? तरी पण तो सांगतो की पाण्यात राहून मगरीशी वैर घेऊ नका. आणि आता नंदिनी मात्र आवाज कोणाचा आहे हे बघण्यासाठी खाली उतरून येते. तेवढ्यात आता भास्कर तिथून गेल्यावर नंदिनी विचारते, काय झालं बाबा? भास्कर काका आले होते ना, आणि ते एवढे मोठ्याने का बोलत होते? दुसरीकडे आता रम्याजवळ पार्थ बसलेला असतो. तेवढ्यात नंदिनीचा फोन वाजतो आणि पार्थ मात्र नंदिनीचा फोन उचलत नाही. आणि हे बघून आता रम्याला खूपच आनंद होतो की आता नंदिनीचा फोन त्यांनी इग्नोर केलेला आहे आणि आता त्यामुळे तिच्या मनात अजूनच त्याच्याबद्दल प्रेम वाढू लागतं. तेव्हा मात्र पार्थ तिथून जायला निघतो तर ती म्हणते की आता तरी कबूल कर ना की तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे. आणि हे ऐकून पुन्हा एकदा पार्थला राग येतो, परंतु आता रम्याला काय समजून सांगावं हेच त्याला कळत नाही. त्यामुळे तो काही न बोलता तिथून निघून जातो. इकडे मात्र रम्या खूपच खुश होते की आता पार्थ मात्र नंदिनीला इग्नोर करून माझ्या प्रेमामध्ये पडत आहे. आणि इकडे नंदिनीला प्रश्न पडतो की पार्थ फोन का उचलत नाही. प्रेमाची गोष्ट या मालिकेत आपण बघणार आहोत की आता कोमल मात्र पोहे खाऊन बघते आणि त्याबरोबर लगेच ती चहाही पिऊन बघते, परंतु तिला लगेच कळतं की हे खूप वाईट झालेलं आहे आणि ती रडू लागते. तर तेवढ्यात लगेचच तिला मिहीर म्हणतो, अजिबात नाही, माझ्या बायकोने सकाळी उठून खूप मेहनतीने हे बनवलं आहे आणि काय झालं की नाही चांगलं झालं तर, आणि शिकता शिकता होईल, मला कुठल्याच गोष्टीची घाई नाही आहे, असं म्हणून तो तिचे डोळे पुसतो आणि तिला सांगू लागतो की आपण हळूहळू सगळं शिकूया आणि सगळं नीट करूया. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता न्यूजवर सई बघते की तिथे सावनीने इंटरव्ह्यू दिलेला असतो आणि सावनी म्हणत असते की मला आता माहिती आहे, पण कसं सांगू, सागरनी मला पहिले ॲबॉर्शन करायला लावलं होतं, त्यांना सई पाहिजेच नव्हती. आणि हे सईच्या लक्षात येतं की मी पप्पांना एवढी नकोशी होती का, मला पप्पांना कधीच नको होते का, आणि पप्पांना असं का वाटायचं, मी खरंच पप्पांना आवडत नव्हते का, असं म्हणून सावनीची न्यूज बघून तिला फारच रड रडू येतं आणि ती फारच दुःखी होते. त्यामुळे ती रस्त्याने पळतच जाते. मी आवडत नाही ना कोणाला, तर मी आता जाते घर सोडून, असं म्हणून ती रडत रडतच बाहेर पडत असते. आणि इकडे मात्र सावनी तिच्या प्लॅनमध्ये यशस्वी होते आणि दुसरीकडे सई मात्र खूपच रडत असते. तिला समोरनं मोठ्या वेगाने गाडी येताना दिसते, त्यामुळे ती जोरातच मुक्ताई म्हणून ओरडते आणि इकडे मुक्ताई येताना आपल्याला दिसते. तर आता मात्र नव्या मुक्ताची एंट्री आपल्याला या सिरियलमध्ये होताना दिसणार आहे आणि या सिरियलमधनं आता तेजश्री प्रधान हिने एक्झिट घेतलेली असून आता स्वरदा ही माल भूमिका आपल्याला साकारताना दिसणार आहे.
ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन सगळ्यांना तिळगुळ देतो आणि मात्र आता तो प्रियाला तिळगुळ न देता सगळे तिळगुळ आणि तिळाच्या वड्या देवाजवळ ठेवतो आणि देवाला नमस्कार करतो. हे बघून आता प्रियाला खूपच राग येत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन मात्र आता पुन्हा चाळीत जातो आणि एका भाजीवाल्याची सगळी भाजी तो खरेदी करतो आणि त्यांना सांगतो की माझं तुमच्याकडे फक्त एकच काम आहे. तेव्हा तो म्हणतो काय काम आहे? आणि अर्जुन मात्र त्यामध्ये एक चिठ्ठी लिहितो आणि सांगतो की ते समोरचं घर आहे ना, तिथे ही सगळी भाजी आणि ही चिठ्ठी नेऊन द्या. तेव्हा मात्र तो व्यक्ती तसंच करतो आणि सायलीच्या घरामध्ये जाऊन ती भाजीची टोपली ठेवतो. तेव्हा ती विचारते, काका ही सगळी नको आहे? तर तो सांगतो ही सगळी भाजी तुमचीच आहे, घेऊन टाका. तेव्हा मात्र ती भाजी उचलताना त्यातली चिठ्ठी सायली बघते आणि चिठ्ठी वाचते. तर त्यावर लिहिलेलं असतं की ही भाजी तुमच्यासारखीच फ्रेश आहे, पण मला तुमचा फ्रेश चेहरा बघायचा आहे, त्यासाठी मी वाट बघतो आहे. आणि सायली मनाशी म्हणते, तुम्हाला माझा चेहरा बघायचा आहे ना, तर आता बघूया माझा चेहरा बघण्यासाठी तुम्ही अजून काय काय करता. आणि आता अर्जुन मात्र बाहेर सायलीची वाट बघत असतो आणि सायली मात्र आता मुद्दामूनच त्याच्यासमोर न येण्याचं ठरवते.
लक्ष्मीच्या.
पावलांनी या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कला मात्र छान साडी वगैरे नेसून तयार झालेली असते. तर अद्वैत तिला सांगतो, जरा असं लाजून उभी राहा आणि मग मी तुझे फोटो काढतो. तर इकडे मात्र तिला हसू येतं. तेव्हा तो ओरडतो, काय नुसती हसते, तुला लाजायला सांगितलंय ना तर मी लाजून दाखव इकडे. तेव्हा तो त्यानंतर म्हणतो, आता तुझा पदर दाखव. आणि तेव्हा ती पदर पुढे करते तर तो ओरडतो, हे असं काय फडकं धरल्यासारखं पकडलं आहे, असा पदर दोन बोटामध्ये धरायचा. आणि तिला शिकवतो आणि त्यानंतर ती ही पोज देते. तेव्हा मात्र तो तिचे फोटो काढतो आणि फोटो काढल्यावर आता कलाला तिचे फोटो खूप आवडतात, त्यामुळे तो म्हणतो, हो मग मी काढले आहे ना, मग ते छानच आले असणार, जा मग आता छान कॉफी घेऊन ये माझ्यासाठी. तर ती म्हणते, तू फोटो नसते काढले ना तरी पण मी तुला कॉफी आणलीच असती. आणि असं म्हणून तिथे मोबाईल ठेवून ती निघून जाते. इकडे मात्र सरोजने दिलेला कुर्ता हातात घेऊन अद्वैत मनाशी म्हणतो, सॉरी पण मी आईने दिलेला कुर्ताच घालेल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अद्वैत तयार होऊन येतो आणि कलाने दिलेला कुर्ता आता अद्वैतने घातलेला असतो. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो, आता बघू नको, मी विचारणार नाही मी कसा दिसतो आहे, कारण मला माहिती आहे मी छानच दिसतो, चल आता उशीर होतो आहे. इकडे मात्र कला देवाचे आभार मानते की अद्वैतने तो कुर्ता घातला. दुसरीकडे किचनमध्ये अचानक दूध फाटल्याने संगीताला प्रचंड टेन्शन येतं. तेवढ्यात ती फ्रीजमधनं दुसरं दूध काढते तर ते सुद्धा सांडतं, त्यामुळे ती फारच घाबरते आणि आता कलाला सांगू लागते की हे चांगलं नाही झालं, त्यामुळे आता मला खूप भीती वाटते आहे. इकडे देवाजवळचा दिवाही विझू लागतो, त्यामुळे कला दिवा न विझण्यासाठी तिथे थांबते, पण ती देवाला प्रार्थना करते, देवा आईची भीती खरी होऊ देऊ नको, काही संकट आता येऊ देऊ नको. आणि आता तिलाही टेन्शन आलेलं असतं की नक्की आता काय नवीन संकट येणार आहे.
थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता तेजस प्रभूची कोर्टामध्ये केस सुरू असते तेव्हा मात्र वकील त्याच्या वडिलांना विचारतात की सांगा प्रभाकर प्रभू, तुम्ही तुमच्या मुलाला सरकारी नोकरीच का करावी अशी अट का घातली? तेव्हा ते सांगतात की त्यांनी कुठलंही काम केलं तर तो प्रामाणिकपणे करणार नाही. आणि आता हे शब्द ऐकून मानसीला अजिबात आवडत नाही. तेव्हा पुढे ते म्हणतात की सरकारी नोकरीत तरी तो काम प्रामाणिकच करेल याची मला खात्री होती, म्हणून मी सरकारी नोकरीच करावी अशी अट घातली. तेव्हा लगेच वकील म्हणता हा मुद्दा आता लक्षात घ्यावा, त्याच्या वडिलांनाच त्या त्याच्यावर विश्वास नाही. इकडे येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की गायत्री म्हणते यांची राख झालेली मला बघायची आहे आणि काही लोक मोर्चा घेऊन आता प्रभूंच्या घरावर दगडफेक करतात आणि धावून येतात. तेवढ्यात मात्र मानसी त्यांचा सामना करते आणि पळतच जाते आणि त्यांच्यासमोर उभी राहते. तिथे असलेलं एक पेट्ट लाकूड घेते आणि त्यांच्यासमोर जाऊन म्हणते की खबरदार, कोणी जर पुढे आलात तर तुमच्यापैकी कोणीही माझ्या कुटुंबियाला जरा जरी काही त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर लक्षात ठेवा. आणि आता मानसी ही प्रभूंच्या रक्षणासाठी तिथे उभी राहिलेली असते आणि हे बघून तिथले सगळे लोक घाबरतात आणि ते तिथूनच मागे फिरतात. इकडे मात्र मानसीचं हे रौद्ररूप पहिल्यांदाच घरातल्यांनी बघितलेलं असतं आणि ती आपल्या परिवारासाठी काहीही करू शकते हे मात्र आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं. येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मंजिरीला खूप खोकला वाढल्यामुळे तिला मध आणि आल्याचं चाटण द्यायचं असतं, पण दोघांच्या भांडणामध्ये मधाची बॉटल खाली पडते आणि जीजी खूप चिडते आणि आता रायाच्या सणकण कानाखाली वाजून देते की इथं माझ्या मुलीला काय त्रास होतो आहे आणि तुमच्यामुळे मला तिचा त्राससुद्धा कमी करता येत नाही. इकडे मात्र आता शशिकलाही काही बोलत नाही. इकडे मंजिरीला खूप त्रास होत असतो, त्यामुळे तिलाही काही बोलता येत नाही. इकडे आता लगेचच मध सांडलेलं असतं, त्यावर मात्र आता काय करायचं हा विचार असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तिचा त्रास वाढत चालला आहे, पण आता एवढ्या रात्रीचं कुठून मध आणायचं हा विषय सुरू असतो. इतक्यातच राया तिथे खरंखुरं मध घेऊन येतो आणि ते बघून आता जीजी म्हणते तू वेडा आहेस का, काही काही करतो, तुला बघ किती मधमाशांनी चावला आहे. तेव्हा तो म्हणतो त्यांनी त्यांचं काम केलं आहे आणि मी माझं काम केलेलं आहे. आणि असं म्हणून आता तो ते मध त्यांच्याकडे देतो. तेव्हा मात्र आता जीजीला पहिल्यांदा रायाबद्दल काहीतरी वाटतं आणि आता ती त्याच्या हातांना जखमेला औषध लावण्याचा प्रयत्न करते आणि हे बघून आता मंजिरीच्या डोळ्यात पाणी येतं आणि रायाच्या सुद्धा. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आत्याला मात्र आता दोघीही जणी कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतात. इतक्यात आता ईश्वरीला खूप ताप आहे असं आत्याच्या लक्षात येतं आणि आत्या जेव्हा ईश्वरीला हात लावते तेव्हा मात्र ईश्वरीचं अंग अगदी थंड असतं. त्यामुळे आत्या म्हणते, असं कसं शक्य आहे, याच्यामध्ये तर एवढा ताप दाखवत आहे आणि तुझ्या अंग तर एकदम थंड आहे. त्यामुळे आता ईश्वरीला खरं बोलणं भाग पडतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्णव मात्र आजीला सांगत असतो, मी वल्लरी मामीच्या डोळ्यात पाणी बघू शकत नाही. तेव्हा ती ओरडून म्हणते, राहू दे तिच्या डोळ्यात पाणी, ती तुझ्या स्वभावाचा गैरफायदा घेते हे दिसत नाही का तुला? तर तेव्हा तो म्हणतो, हा घेऊ दे, घ्यायचा आहे तर तिला फायदा. तेव्हा आजी चिडून म्हणते, ठीक आहे, तुझ्याशी काय बोलावं ना तेच कळत नाही मला, मला बोलायचंच नाही काही. तर मात्र अर्णव म्हणतो, ठीक आहे ना मग नका बोलू कोणी माझ्याशी. आणि असं म्हणून तोही रागामधनंच तिथनं निघून जातो. आणि अर्णवचं हे वागणं बघून आजी फारच दुखावते, परंतु आता वल्लरी मामीसाठी अर्णवने आजीला दुखावलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता इकडे ईश्वरीला प्रश्न पडलेला असतो नोकरीसाठी, त्यामुळे ती आत्याला कन्व्हिन्स करते. तेव्हा आत्या म्हणते, नाही तुला नोकरी करायची आहे ना तर तूच दादाशी बोलायचं, मी नाही बोलणार. असं म्हणून ती आता ईश्वरीला टेन्शनमध्ये टाकते. दुसरीकडे मात्र आता घरी अर्णवसोबत एक मुलगी चाललेली असते, तेवढ्यातच मात्र तिचा तोल जातो आणि अर्णव तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात वल्लरी आणि अंजली हा सगळा प्रकार बघतच असतात, परंतु अर्णव मात्र त्या मुलीला हातामध्ये पकडूनच उभा राहिलेला असतो. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोलीला लॉकअपमध्ये टाकलेलं असतं दीपशिखाने. तेव्हा मात्र अबोली तिला म्हणते, तुम्ही काय करू शकताय ते कळतंय मला, पण तुम्ही का टाकला आहे मला आतमध्ये, माझा गुन्हा काय आहे? तर तेव्हा मात्र ती म्हणते, माझ्याकडे कुठलाही एफ आय आर नाही, कुठलेही पेपर नाही, त्यामुळे तुला मी आत टाकलं आहे हे काही इथे कोणीही मला दाखवू शकत नाही. तेव्हा मात्र ती म्हणते की तुम्ही हे फार चुकीचं करता आहे, त्यामुळे तुम्हाला सस्पेंड पण व्हावं लागेल इन्स्पेक्टर. तेव्हा मात्र आता दीपशिखाला अजूनच राग येतो आणि ती म्हणते, हिला कोणीही बाहेर काढायचं नाही आणि रात्रभर हिला या लॉकअपमध्येच ठेवायचं. तरीही अबोली तिला वॉर्निंग देते, परंतु ती अजिबातच ऐकत नाही आणि रागातच तिथून निघून जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र अबोली त्या मुलीला घेऊन येते आणि सांगते की नीताताई, तुमच्याकडे जी रूम आहे ना ती हिला भाड्याने द्या, हिला राहायचं आहे. तेव्हा नीता म्हणते, नाही, पण मला ऑलरेडी भाडेकरी मिळालेला आहे. तेव्हा अबोली विचारते, कोण भाडेकरी? तर तेव्हा दीपशिखा तिथे येते आणि ती म्हणते, मी घेतली आहे ही रूम. आणि आता तिला बघून अबोलीला प्रचंड धक्का बसतो आणि आता नीताने ही रूम तिला दिलेली असते, त्यामुळे अबोली तिला म्हणते, तू इथे राहू शकत नाही, इथे सगळं कायद्याने चालतं, कारण इथे अंकुश सर राहतात आणि अबोली पण राहते, त्यामुळे तुझं इथे काही चालणार नाही. परंतु ती म्हणते, आता तर मी इथेच राहणार आणि बघू कोण मला अडवतंय. आणि असं म्हणून आता पुन्हा दोघींमध्ये वाद सुरू असतात. इकडे मात्र नीताला पुन्हा एकदा नवीन प्लॅन करण्याचा आता दीपशिखाची मदत मिळत असते आणि दीपशिखा मात्र आता मी तुला चांगला धडा शिकवेल असं अबोलीला खडसावते आणि अबोलीसुद्धा तिला सांगत असते, इथे मी तुला राहू देणार नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनल.